SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे गेल्या काही दिवसापासून मुस्लिम समाजाबद्दल आपल्या भाषणातून चुकीचे वक्तव्य करत आले आहेत. काल सांगली येथील एका भाषणात त्यांनी EVM म्हणजे Every Vote Against Mulla असे चुकीचे वक्तव्य करून सर्व मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या असल्याने पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेनेचे उपनेते इरफान सय्यद यांनी निषेध व्यक्त केला. तसेच नितेश राणे यांनी समाजभावना दुखावल्या जातील असे चुकीचे वक्तव्य करू नये, याबाबत समज द्यावी अशी मागणी इरफान सय्यद यांनी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे.
एक राज्याचे मंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि एखाद्या मंत्रीनी फक्त एकाच जाती धर्माच्या लोकांना टार्गेट करून बोलणं हे त्यांनी आता सोडावं. मी सर्वच मतदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला त्याच्यामुळं आज आम्ही सर्वजण सत्तेत आहोत. ह्याच्या पुढं त्यांनी असं वक्तव्य केलं तर त्यांना जसंच तसं उत्तर दिलं जाईल. मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादांना विनंती करतो की आपण आपल्या ह्या मंत्रींना आवर घालावं.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.